Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लहुरी ते कोठी एमआय वस्ती रस्ता गुत्तेदारानं न केल्यामुळे केज तहसील कार्यालयात नागरिकांचा आत्मदहन करण्याचा प्रयत्न. तहसीलदार सचिन देशपांडे व पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्या सक्रियतेमुळे आत्मदहन रोखण्यात यश. केज तालुक्यातील लहुरी येथील लहुरी ते कोठी एमआय वस्ती रस्ता गुत्तेदाराने दुरुस्त न केल्यामुळे केज तहसील कार्यालयात नागरिकांनी आत्मदहन करण्याचा केला प्रयत्न करण्यात आला. परंतु प्रभारी तहसीलदार सचिन देशपांडे यांच्या सक्रियतेमुळे सदर आत्मदहन रोखण्यात यश आले व वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून सदर रस्त्याची दुरुस्ती करण्याचे आश्वासन प्रभारी तहसीलदार सचिन देशपांडे यांनी दिले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील लहुरी येथे जलजीवन योजनेअंतर्गत पाण्याच्या पाईपलाईनचे काम करण्यात आले होते. सदर पाईपलाईनचे काम हे लहुरी ते कोठी एमआय वस्ती रस्त्यावर रस्त्याच्या मध्यभागी सदर काम करणाऱ्या गुत्तेदाराने खोदून पाईपलाईनचे काम केले होते. सदर रस्ता हा या वस्तीवरील नागरिकांनी स्वखर्चाने केला होता, परंतु सदर गुत्तेदार पाईपलाईनचे काम करत असताना या वस्तीवरील नागरिकांनी गुत्तेदारास काम करण्यास अडवले असता गुत्तेदाराने त्यावेळेस तोंडी आश्वासन दिले होते की सदर रस्त्यावर मी मुरूम टाकून रस्ता दुरुस्त करून देतो असे सांगितले होते. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालय व सदरील वस्तीवरील नागरिक हे जलजीवनच्या श्रीमती साल्वे मॅडम, गटविकास अधिकारी केज, तहसीलदार केज यांच्यासह संबंधित वरिष्ठ कार्यालयाकडे लेखी तक्रार करून पाठपुरावा करत आहेत. परंतु अद्यापही सदरील रस्त्यावर मुरूम टाकून रस्त्याचे दुरुस्तीचे काम केले नाही. म्हणून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी नागरिकांनी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता केज तहसीलदारचे प्रभारी तहसीलदार श्री सचिन देशपांडे व पोलीस उपनिरीक्षक श्री राजेश पाटील यांनी तत्परतेने आंदोलकांना आत्मदहन करण्यापासून परावृत्त केले. सदर रस्त्याच्या कामासाठी खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील संबंधित कार्यालयास पत्र देऊन सदर रस्त्याचे तात्काळ काम करण्याची विनंती केली असता सदर कार्यालयाने खासदार बजरंग सोनवणे यांच्याही पत्राची दखल घेतली नाही असे संबंधित नागरिक यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणले आहे. पुढे बोलताना नागरिक म्हणाले की संबंधित गुत्तेदार व संबंधित कार्यालयाचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हे संगनमत करून जाणीवपूर्वक आमच्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी टाळाटाळ करत आहेत असा आरोप देखील केला आहे. सदर गुत्तेदार हा शासनाचे आदेश पाळत नाही म्हणजे तो शासनापेक्षा वरिष्ठ आहे का असा यावेळी नागरिकांनी सवाल उपस्थित केला. तसेच वरिष्ठ कार्यालयाने व संबंधित कर्मचारी यांनी सदर रस्त्याची पाहणी करून पंचनामा करून संबंधित गुत्तेदाराला पत्र देऊन सदर रस्त्याचे काम करण्याचे आदेश दिले असताना देखील सदर गुत्तेदार जाणीवपूर्वक काम करत नाही. या गुत्तेदारास त्या कार्यालयाचा व लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याचा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
त्यांना आम्हाला आश्वासन दिलं आहे साहेबांनी. त्याच्यावर आम्ही यांच्या आज त्यांच्या शब्दावर मान ठेवून आम्ही आज आत्मदान इशारा मागं घेऊन घेत आहोत.
लवरीबद्दल जो जो विषय आहे, जे की पाईपलाईनचं जलजीवनची पाईपलाईन होती, त्याच्या अनुषंगाने पाईपलाईनसाठी रस्ता काढण्यात आला होता. संबंधित गुत्तेदार जेव्हा काम करत होते तेव्हा संबंधित गावकऱ्यांना सदरील काम हे पूर्ण करून देतो असे म्हणाले, पण अद्यापर्यंत त्यांना काम न केल्यामुळं सदरील सर्व नागरिक यापूर्वी तहसील प्रशासनाकडे आले होते. ते आले तेव्हा संबंधित उप अभियंता त्यांना कल्पना दिली, त्यांनाही पत्र देण्यात आलं. त्याचबरोबर या विभागाचे कार्यकारी अभियंता आनंदे साहेब आहेत, त्यांना पण या विषयावर सांगण्यात आलं की बाबा आपण जो स्पॉट करून संबंधिताला सूचना द्या. याबाबत आज पण आजपर्यंत या कामाची पूर्तता झालेली नाही, तरी याबाबत हा सर्व अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांना सुद्धा सादर केला जाईल आणि त्यांच्याकडून वरिष्ठ पातळीवरून यांना सूचना देण्याची विनंती करण्यात येईल. तरी माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की आपण याच्याबद्दल कुठलाही अवलंब करू नये, मार्ग अवलंबू नये. आपल्या कामामध्ये आम्ही आमच्याकडून जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आपल्यासाठी पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.